शाहूवाडी तालुक्यात कृषी विभागात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची सुमारे एकूण पन्नास पदं असून त्यापैकी एकोणतीस पदं रिक्त आहेत. महत्त्वाची असलेली कृषी अधिकाऱ्यांची पाच पदं रिक्त असल्यामुळं कृषी विभागाच्या कामांचा बोजवारा उडालाय. त्यातून कृषी सेवा केंद्राची मनमानी सुरू असून बोगस बियाणं आणि खतं विक्री करून शेतकऱ्यांची लूट केली जाते. शासनाकडून आलेल्या बियाणाचं वाटप संपूर्ण शेतकऱ्यांना होत नसून एकाच गावात बियाणं वाटलं जात आहे. त्यामुळं कृषी विभागाच्या कामाबाबत शेतकऱ्यांमध्ये असंतोष खदखदत आहे. शाहूवाडी तालुक्यात पस्तीस हजार हेक्टर इतकं कृषी क्षेत्र आहे. या क्षेत्रावर खरीप आणि रब्बी हंगामाची पिकं घेतली जातात. भात आणि ऊस ही प्रमुख पिकं शेतकरी घेत असतो. शासनाच्या योजना शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी कृषी विभाग कार्यरत आहे. मात्र दुसरीकडे शाहूवाडी तालुका कृषी विभागाकडे असणारी कृषी अधिकाऱ्याची पाच पदं रिक्त आहेत, तर कृषी सहाय्यकांची बावीस पदं रिक्त आहेत. कृषी पर्यवेक्षकाचं एक पद रिक्त आहे, तर लिपिकाचं एक पद रिक्त आहे. त्यामुळं कार्यालयीन कामकाजाचा बोजवारा उडालाय. कार्यालयात कामावर असणारे कृषी सहाय्यक शेतकऱ्यांना भेटत नाहीत. योजनांची माहिती दिली जात नाही. शासनाकडून आलेले बियाणे आणि खतं ठराविक मर्जीतील शेतकऱ्यांना वाटप केली जात आहेत. पीएम किसान योजनेसाठी या कार्यालयात शेतकरी हेलपाटे मारत आहेत, मात्र शेतकऱ्यांना उडवाउडवीची उत्तरं दिली जात आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांची पदं रिक्त असल्यामुळे कृषी सहाय्यकांची मनमानी सुरू आहे. तालुक्यात सत्त्याण्णव कृषी सेवा केंद्र आहेत, त्यामधून बियाणं आणि खतं विकली जातात. मात्र या केंद्रांवर कृषी विभागाचं नियंत्रण नाही, त्यामुळे बोगस बियाणं आणि खतं राजरोसपणे विकली जात आहेत. रिक्त पदामुळे कामावर असणाऱ्या प्रामाणिक कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण पडतोय.